औंढा नागनाथ येथे राम मंदिरात रामकथेचे वाचन. जय श्रीराम, जय श्रीराम या जयघोषाने औंढा नागनाथ नगरी दुमदुमली. श्रीराम जन्म उत्सव उत्साहात साजरा, रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित. औंढा नागनाथ शहरातील राम मंदिरामध्ये रामनवमीनिमित्त श्रीराम जन्म उत्सव कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. यावेळी श्रीराम कथेचे वाचन नीळकंठदेव यांनी केले. बारा वाजता श्रीराम जन्म झाल्यानंतर फटाक्याची आतिषबाजी करून ढोल वाजवून श्रीराम जन्म उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राम मंदिरात महाआरती झाली. यावेळी नगराध्यक्ष एस पी कनकुटे, उपनगराध्यक्ष अनिल देव, नगरसेवक व नगरसेविका, शहरातील प्रतिष्ठित नागरिक यांच्यासह रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक जी एस राहिरे, पोलीस उपनिरीक्षक अमोल इंगोले यांच्यासह पोलीस कर्मचारी, home guard, S R P यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता.